कंत्राटदार जे आहेत तुमच्या सगळ्या जिल्हाधिकारी कार्यालयांसमोर आंदोलन करतायत की कंत्राट म्हणजे त्यांचं बिल जे आहे ते राज्य सरकारकडून दिलं जात नाही किंवा ते थकीत आहे. लाडक्या बहीण योजनेमुळे कंत्राटदारांना याचा फटका बसतोय असं वाटतंय का? कारण जवळपास चाळीस हजार कोटींचं बिल जे आहे ते राज्यातल्या कंत्राटदारांचं थकीत.
त्याला बिल म्हणायचं का उधारी म्हणायचं? म्हणे जसं चहा प्यायला एखाद्या टपरीवर जातो, महिन्याची उधारी आपण ठेवतो, जेवायला जातो, केस कापायला जातो, नाही तर जिथं कुठं आपण दैनंदिन जीवनामध्ये जात असतो, आपल्याकडे पैसा कमी पडतो तेव्हा आपण उधारी करतो. दुर्दैव असं की जे राज्य या देशामध्ये एक नंबरला होतं विकासाच्या बाबतीत आणि आर्थिक शिस्तीच्या बाबतीत, आता कॉन्ट्रॅक्टरची चाळीस हजार कोटीची उधारी केलेली आहे. आता उधारी दोन कारणांमुळे असेल की आर्थिक परिस्थिती आपल्या राज्याची हलाखीची आहे, नाहीतर उधारी मुद्दामून वाढवायची आणि मग इलेक्शनच्या तोंडावर तुझे पैसे काढतो, दहा टक्के दे मला, असंही कदाचित करायचं का? हे झालं याच्यापेक्षा झालंय आणि ते चाळीस हजार कोटी रुपयाचं झालंय, हे फक्त कामं झालेल्या कॉन्ट्रॅक्टरचं आहे. पण जे कॉन्ट्रॅक्टर लेबर पुरवतात ते सर्व मित्र मित्रच आमदारांचे कॉन्ट्रॅक्ट आहेत, काही मित्र पक्ष आता नवीन आहेत त्यांचे कॉन्ट्रॅक्ट आहेत, त्यांचे मात्र पक्ष पैसे वेळेवर जातात. मग या कॉन्ट्रॅक्टरचे पैसे पी डब्ल्यू डी पासून हे का तुम्ही ठेवलेले आहेत? दुसरं, मग यांचे चाळीस हजार कोटी जर देय रक्कम असेल नाही तर उधारी असेल तर नवीन कॉन्ट्रॅक्ट द्यायचं काय कारण आहे? त्यामुळे आम्ही या नवीन कॉन्ट्रॅक्टरला, ज्यांनी आता कॉन्ट्रॅक्ट घेऊन कदाचित या इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून पैसे सुद्धा दिले असतील, त्यांना एवढंच सांगायचं आहे की महायुतीचं सरकार काय परत येणार नाही, महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे.